हॅलो नमस्कार, मी धनश्री House Queen मध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होतील. आज आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. गुरुपौर्णिमेनिमित्त आज आमच्या घरी आहे पोळीचं जेवण. अं, तुला काय बोलायचं आहे का बा? आज तर त्याची कार्यशाळा होती. आज संडे आहे म्हटल्यानंतर सकाळी दहा ते साडेबारापर्यंत त्याची कार्यशाळा होती, ते ते करून आला. आता मला एक फोटोशूट फोटोशूट नाही, मला आता एक शूट करायचं आहे House Queen टिप्ससाठी, व्हिडिओसाठी. तर त्याच्यासाठी तयार होते आणि तयार होताना कर्ल करायचे आहेत केसांचे मला, तर ते कसे करते तेही दाखवते. आणि तो तो जो व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला हवे होते की मी ब्लाऊजचे डिझाईन कसे ठरवते किंवा काय विचार घेते, काय म्हणजे कसा ब्लाऊज डिझाईन करायला देते टेलरकडे, तर त्याच्या काही गोष्टी मी त्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर तो व्हिडिओ शूट करायचा आहे आणि त्याच्यानंतर मग आपण जेवणार आहोत. तर मग चला स्टार्ट करूयात व्हिडिओला.
आणि हं?
काय काय
आणि मम्मीचे पटापट सबस्क्रायबर वाढवा.
<laughs> काय मध्येच. आणि आज संध्याकाळी जमलं तर एका वाढदिवसाला जायचं आहे. आपलीच फॅमिली मेंबर, तिच्या मुलीचा वाढदिवस आहे आणि तिने खूप खूप आग्रहाने निमंत्रण दिले. तर पाऊस तर इतका पडतोय, जमलं तर मग नक्कीच जाणार आहोत तिथे. तर मग चला, मला करायचं थोडंसं कर्लिंग आणि त्याच्यासाठी हे अगारोचं माझ्याकडे हे कर्लर आहे, तर ते मी वापरणार आहे. आणि तुम्हाला देखील दाखवते की कर्लिंग आपण कसं करू शकतो घरच्या घरी, अगदी सिम्पल. आधी हे कर्लर जे आहे ते कसं आहे ते तुम्हाला सांगते मी. हे switch off switch on button आहे. इथे सगळे टेम्परेचर दिलेले आहेत. इन कर्ल आउट कर्ल सारखी साठी इथे बटन्स आहेत. त्याच्यानंतर इथे रिसेट बटनसुद्धा आहे. हे याच्यामध्ये आपण केस फसवणार आहोत, आता तेच सांगते. आणि त्याच्यानंतर मग पूर्ण हे कसं प्रोसेस करतं ह्याबद्दलची माहिती थोडी अगोदर देते मी. हा अगारोचा rotating hair curler model Prima आहे. ह्याचं स्टँड बघते, अजिबात सरफेसला खाली टच करणार नाही. आता यातले काही स्पेसिफिकेशन मी सांगते. हे switch on switch on switch off button आहे. त्याच्यानंतर इथे काही टेम्परेचर आहेत जे सेल्सिअसमध्ये दिलेले आहेत, जे तुम्ही ॲडजस्ट करू शकता. त्यानंतर इथे राईट बटन लेफ्ट बटन जे इनकर्ल आणि आउटकर्लसाठी आहे दि दिलेले आहेत. त्यानंतर रिसेट बटनसुद्धा आहे. हे क्लॅम्प आहे ज्याच्यामध्ये केस आपण फसवणार आहोत. आणि हे वरती जे आहे कूल टीप आहे, जेव्हा आपण कर्ल करू तेव्हा आपल्याला ते हेल्पफुल ठरेल. आणि हे बत्तीस एम एमचं बॅरल आहे. इथे तुम्हाला आगारोचे जे काही सगळे डिटेल्स दिलेले आहेत ते बघू शकता. त्याच्यानंतर ही पॉवर कॉर्ड जी आहे ते थ्री सिक्स्टी डिग्री सेंटीग्रेडमध्ये रोटेट होते, त्यामुळे आपल्याला कर्ल करताना सोपं जातं. कॉर्डसुद्धा मोठी आहे. दोन वर्षांच्या वॉरंटी सहित येतं आणि फास्ट हीटअप आहे, पटकन कर्ल होऊन जातात. मी तुम्हाला कितपर्यंत टेम्परेचर होऊ शकते दाखवते. इथे दोनशे तीस डिग्री सेंटीग्रेडपर्यंत टेम्परेचर आपण यूज करू शकतो, जसं आपल्याला कर्ल करायचे आहेत त्या पद्धतीने. सॉफ्ट कर्ल होतात कारण सिरॅमिक कोटेड टिटॅनियम टॉंग म्हणतात. इथे बघताय तुम्ही इन कर्ल किंवा आउट कर्ल करताना कशा प्रकारे हे रोटेट होतं क्लॅम्पसहित. आणि क्लॅम्प जी आहे जी रिसेट करण्यासाठी आपण अशा प्रकारे प्रेस करून ठेवायचं, ते रिसेट होते. आता बघूयात, मी टू हंड्रेड डिग्री सेंटीग्रेडचं तापमान जे आहे ते सेट केलेलं आहे. पार्टिशन केलं आहे केसांचं आणि अशा प्रकारे मी आउट कर्ल करते. तुम्हाला इन कर्ल करायचे असेल तर तुम्ही तशा पद्धतीने बटन जे आहे ते दाबू शकता. आणि हां, जेव्हा आपण आउट कर्ल किंवा इन कर्ल करतो तेव्हा अशा प्रकारे रोटेट झाल्यानंतर बजर लागतो, एक पाच बीप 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 असा साऊंड, तेव्हा आपण रिलीज करायचं. तीस सेकंदाचा टाईम तरी होऊन जातो आणि पटकन कर्ल होतात. फक्त मला आठ मिनटं लागलेले आहेत मी जेव्हा कर्ल करत होते तेव्हा सगळे केस कर्ल करताना, आणि अगदी छान कर्ल झाले. तुम्हाला कर्ल करायच्या अगोदर हेअर कोणतंही प्रोटेक्टिंग सीरम जे असेल ते वापरू शकता आणि तुम्हाला केस असेच होल्ड ठेवायचे असतील तर होल्ड स्प्रे जो मिळतो तो सुद्धा वापरू शकता. त्यामुळे केस कसे व्यवस्थित राहतात, कारण आपण शेवटी हीटिंग प्रोडक्ट वापरतोय. पण हे मला जास्त आवडलं, कर्ल करणं इतकं सोपं होऊन गेलं, कारण दरवेळेला मला कंटाळा यायचा कर्लिंग करताना, कारण खूप मेहनत व्हायची. पण इथे रोटेटिंग कर्लरमुळे पटकन कर्ल होऊन जातात केस आणि कोणतेही स्टाईल करताना कर्लिंगची मला खूप उपयोगी पडणार आहे पुढेसुद्धा. त्यामुळे मस्ट मी म्हणेन की याचे डिटेल्स तर मी देईन, तुम्ही जर घेऊ शकत असाल तर नक्कीच ठेवा. स्टायलिंग करायला तुम्हाला खूप सोपं पडेल आणि पार्लरला जायची गरज अजिबात भासणार नाही.
House Queen टिप्ससाठी शूट करताना त्यातले काही फोटोज मी इंस्टाग्रामवर टाकलेले आहेत, खूप जणांना ते आवडले त्या साडीमधले फोटो. आणि तो रील पण टाकायचा आहे, पण अजून एडिट नाही केला, एडिट झाल्यानंतर नक्कीच टाकेन. त्याच्यानंतर मग मी सगळं आवरलं बाकीचं आणि जेवण करायला घेतलं, कारण पोळीचं जेवण म्हटलं की दरवेळेला पहिलं तर आम्ही म्हणजे माहेरी वगैरे सगळीकडे जेव्हा सणवार असायचे तेव्हा आम्ही पोळीचं जेवण करायला घ्यायचो आणि ते भारी वाटतं पोळीचं जेवण घरात असले की पापड आणि बाकी सगळ्या गोष्टी, तूप, दूध आणि ते पूर्ण पोट भरतं, कारण पोळीमुळे थोडासा गॅस तर होतोच आणि पोट एकदम फुल झाल्यासारखं वाटतं. पण मला नेहमी पोळी दुधातून बुडवण्यापेक्षा पोळीमध्ये दूध टाकून ते कालवून खायची सवय आहे लहानपणापासून. तर इथं आल्यापासून मला ते सारामध्ये बुडवून किंवा भाजीसोबत खाऊन सवय झाली पूर्ण.
वेळेला मी पनीर तयार करताना म्हणजे याच्या अगोदर लिंबूचा रस किंवा विनेगर वापरायचे, तर आज पण तसंच करणार आहे. पण याच्या आधी खूप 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 महिने आधी मी पनीर घरी बनवलं असेल, पण आता म्हटलं पनीर बिर्याणी करायची, पण आज नाही, उद्या सकाळी. मग त्याच्यासाठी आता पनीर बनवून ठेवते. एक लिटर मी फुल क्रीम मिल्क घेतलेला आहे इथं. आणि दरवेळेला पनीर जेव्हा मी बाहेर विकत आणायचे तर त्याची टेस्टही वेगळीच असणार आहे, कारण थोडं प्रिझर्वेटिव्ह वगैरे गोष्टी असतातच काही त्याच्यामध्ये, एवढं दिवस टिकतंय म्हटल्यानंतर.
मग घरी तयार करून पनीरची मी कधी अशी बिर्याणी वगैरे केली नव्हती, भुर्जी किंवा मग पनीर वगैरे तळलेलं आपण ग्रेव्ही पनीर वगैरे करतो तसं. तर मग ह्यावेळेला म्हटलं की पनीर बिर्याणी करू, बघू टेस्ट कशी लागते. फ्लफी तरी होणारच पनीर, कारण घरी तयार केलेलं आहे त्याच्यामुळे. तर मग ती प्रोसेस तरी मी तुमच्याशी शेअर करणारच आहे, खूप जणींना माहीत देखील असेल. तर मग मी ते आता करून आता दूध तापत ठेवलं, दूध उकळायला लागले की त्याच्यामध्ये हे दोन लिंबू घेते, लिंबूचा रस करायचा आहे. मग थोडं उकळायला लागले की तेव्हाच लिंबूचा रस करते म्हणून मी थांबले. आणि ते मग ॲड करून इथे एक कपडा घेतलाय हा पांढरा. दूध तर तापत आलंय, थोडंसं गॅस मोठा करते. आणि दोन लिंबूचा रस जो आहे तो मी काढून घेतलाय आणि हा ॲड करणार. दूध फाटणार, त्याच्यानंतर त्याचे जे लम्स तयार होतील तर ते या इथं कापडामध्ये गाळून घेणार आहे. तर मोठ्या एका कढईमध्ये मी कापड ठेवले, दूध तापलंय, त्याच्यामध्ये याला चमच्यानं याची जी शाई आहे, आम्ही शाईच म्हणतो बाबा,
मलाई.
मलाई मलाई दुधाची साय. तर आता दूध उकळते, त्याच्यामध्ये हे दोन चमचे, दोन चमचे नाही दोन लिंबूचा रस जो आहे तर तुम्ही ॲड करते. ते दूध लगेच फाटणार त्याने,
बिचारा दूध.
फाटलं ना, ठीक आहे. एक दोन मिनटं फक्त ढवळलं ना प्रॉपर पनीर सगळं निघून येईल आणि पाणी वेगळं वेगळं होईल. विनेगर वापरणार असेल तर दोन चमचे विनेगर वापरलं तरी चालतं, कारण मी तसंच वापरायचे. हे काय कंप्लीट दोन लिंबूच्या रस दोन लिंबूच्या रसाने लगेच मोकळं झालंय.
लगेच खराब होते.
हे पाणी पाणी मोकळं झालं आणि पनीर कडेला आले. फक्त एक दोन मिनटं असंच हे करणार म्हणजे प्रॉपर ते सगळे लम्प्स जे आहे ते पनीरचे हे तर ते सगळं व्यवस्थित मोकळं व्हावं आणि पाणी पाणी जे आहे ते काढता यावं नीट, नाही तर मग पूर्ण दुधासारखंच जर हे दिसलं ना पाणी हिरवट असं पाणी, तर मग त्याच्यामध्ये अजून राहिलंय म्हणायचं दुधाचा अंश. हे हिरवट सगळं जे पाणी आहे ते पूर्ण गाळून निघायला पाहिजे बाजूला. आता गॅस जो आहे तो बंद करते. चला हे गाळून घेते आता. इथे कपडा घेतलाय, मग तुम्ही सुती तुमच्याकडे कुठलाही कपडा असला तरी वापरू शकता. मी आता ह्या रुमाला वापरलाय. खाली कढई ठेवले दुसरी.
सावकाश.
पाव किलो तरी निघेल एक लिटर दूधपासून मला वाटते.
ते पूर्ण गाळून घेते. गरम खूप खूप म्हणजे खूप गरम आहे, त्यामुळे सांभाळून, जर पहिल्यांदा करणार असाल तर सांभाळून, खूप गरम आहे पाणी ते, म्हणजे दुधाचं सगळं निघालेलं पाणी जे आहे ते सरळ सगळं पाणी आता ओतून टाकते, यामध्ये ठेवते अशीच. पहिले पाणी हे ओतून घेते, त्याच्यामध्ये थंड पाणी ओतणार आहे, कारण आंबट लिंबूचं जे चव आहे, लिंबूची आंबट, ती थोडीशी राहते त्याच्यामध्ये, तर ती काढण्यासाठी याच्यामध्ये परत एकदा थंड पाण्याने आंघोळ, जो आंबटपणा आहे तो सगळा निघून जायसाठी. आता काही आता याला शेप देण्याचं एक मोठं आव्हान आहे आणि ह्यातलं जे पाणी आहे ना ते सगळं निघून जायला पाहिजे. शेप दिल्यानंतरच पनीर बिर्याणीसाठी आपण कट चांगला स्क्वेअरमध्ये करू शकतोय. तर याच्यासाठी आता एक शक्कल लढवणार आहे मी. तर ह्याला आला पाहिजे चांगला शेप, कारण हा असा गोळाच तर नाही वापरू शकत. भांडं आता ते पाणी सगळं बाहेर पडेल किंवा जेवढं कुठलं पडेल तर ते या कढईतच पडेल. त्याच्यावरती पनीर चांगलं गुंडाळून ठेवले मी, असं चांगलं त्याला दाब दिलाय जेणेकरून मला नंतर पीसेस कट करता येतील त्याचे छोटे छोटे तुकडे. आणि त्याच्यावरती प्लेट ठेवले, प्लेटवरती हा वरुटा किंवा वरवंटा जो आहे तर तो ठेवला, जेणेकरून एक दोन ते तीन तास असंच ठेवणार आहे. नंतर मग संध्याकाळी फ्रीजमध्ये ठेवेन आणि उद्या सकाळी बिर्याणीसाठी हे वापरेन.
वाजले चार, एक पाच वाजेपर्यंत आता एक मूवी आम्ही बघणार आहे. हॉरर मूवी आहे. हॉररच आहे की तो वेब सिरीज आहे की मूवी बघतोय आपण? तो वेब सिरीज आहे ना, तेलुगू आहे ना?
वेबसाईटच आहे. हं.
काय नाव होतं त्याचं? नावच बघितलेलं नाही आपण, बघायला सुरू नाही. इन्स्पेक्टर ऋषी काहीतरी आहे, थोडंसं इंटरेस्टिंग काहीतरी वाटायला लागले. ते एक तासभर बघून मग पाच वाजता निघणार आहे बाहेर, कारण ह्यांचा आयफोन खराब झालेला आहे फायनली सालाबादप्रमाणे, कारण एकही फोन यांच्याकडे टिकत नाही. तर मग त्याचा इश्यू आम्ही परवा दिवशी दाखवून आलो होतो, तर त्याला डिस्प्लेचा काहीतरी इश्यू होता, तर ते जरा आज जाऊन बघून यायचं आहे, काय कधी मिळतोय वगैरे बघूया. आणि त्याच्यानंतर बड्डे जो आहे तर तिकडे आपण फक्त जाऊन येणार आहोत, लवकर जायचं आपल्याला. चला चला, आता तयार झालेलो आहे आणि निघणार आहोत आता.
पाऊस खूप येत होता, त्याच्यामुळे थांबलेलं. सातचा त्यांचा बर्थडे होता. मग आम्ही विचार केला की यांचं जे मोबाईल घ्यायचा आहे तर तिथे जास्त वेळ गेला तर मग येण्यासाठी परत प्रॉब्लेम होईल. मग त्याच्यापेक्षा म्हटलं लेटनंच निघूयात. आता तसंही जेवणाचा वगैरे काही इश्यू नाही आहे, जेवण तर केलेलं आहे ऑलरेडी. मग त्याच्यामुळे आता फक्त बाळाला तर भेटणार आणि मग पुढे आर सी टीला जाणार, तिथे त्यांचा मोबाईल जो आहे आम्हाला द्यायचा आहे. तर मग पाऊस थोडा थांबला आहे, तसं पटकन निघूया चला. आणि आता परत जर हा टॉप वगैरे विचारलात तर याची वगैरे काही लिंक नाही आहे. हा ये मिंत्रावरूनच घेतला होता, पण याची लिंक आता अवेलेबल नाही आहे माझ्याकडे. अगोदरचे टॉप थोडे थोडे आता यायला लागलं तर ते काढलेत मी, त्याच्यामुळे आता टिकली अजून लावायचे, घड्याळ घालायचं, बाकीचं सगळं आवरले. आम्ही दोघं पण येऊन पोहोचलोय आणि इथून लगेच आर सी टीला जावं लागणार आहे, कारण साडेनऊ वाजता परत ते मॅपलचं हे बंद होतं,
कारण कारण मी दाखवतो ना, कारण काय आहे, कारण हे असं आहे, कारण कारण कुठे गेलं?
कारण ते दिसतच नाहीये. चला,
हा, कारण दिसतंय.
ते ओपनच होत नाही, फ्लिक होते फ्लिक. आणि उद्या ऑफिसला जाताना पाहिजेच आहे, तर आम्हाला लवकर निघायचं आहे.
अरे पाऊस आला, पाऊस.
क्या बात आहे, उत्तम चालत आलेलं आहे आणि ते सुद्धा चुकीचं आहे. धनश्रीजी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्यासोबत आपण सेल्फी किंवा फोटो सुद्धा घेऊ शकतात. जे युट्यूबर्स आहेत त्यांचे फॉलोअर्स पण खूप आहेत, ते या ठिकाणी आलेले आहेत बाळाला आशीर्वाद देण्याकरता. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या त्यांच्याबरोबर. या ठिकाणी आलेल्या सर्व दातांनी पुढे उभं या, कारण आपल्या सर्वांना प्राईज द्यायची आहे. सर्वांनी पुढे उभं या. आलेल्या सर्व दातांनी माझ्या समोर उभं राहायचं, कारण आपल्या सर्वांना प्राईज द्यायची. Thank you so much Dhanashree, आपण इथे आलात आणि बाळाला आशीर्वाद दिला त्याबद्दल धन्यवाद. आलेल्या सर्व दादांनी माझ्या समोर उभं राहायचं, कारण आपल्या सर्वांना प्राईज आहे.
आलेलो आहोत. थांबायची इच्छा तर होतीच, पण ह्यांना ऑफिसला उद्या जायचं आहे आणि त्याच्यासाठी मोबाईल ठीक होणं खूप गरजेचं आहे. खूपच लेट झाला, पण ठीक आहे. मुलगी खूप गोड होती, मला तर थोडा वेळ अजून थांबायची इच्छा होती मुलीला घ्यायची, पण ॲक्च्युअलमध्ये ती झोपून उठलेली, त्याच्यामुळे थोडंसं रडणं सुरू होतं. म्हटलं अजून रडवायचं नको म्हणून मी जास्त काही घेतलं नाही, पण भारी वाटत होतं. म्हणजे राजनंदिनी जशी आहे ना, अशा मुली बघितल्या की <laughs> काय काय गोष्टी डोक्यात येतात खरं. चला राहू दे, आता निघूया. त्यांचं मोबाईलचं काम आधी पटकन होणं गरजेचं आहे, तर आम्ही निघतोय आता.
फायनली येऊन पोहोचलो आर सी टीला. आता मे बी पण असेल तर मिळेल, नसेल तर परत घराकडे चला. एवढी धावपळ झाली ना आज अक्षरशः, पावसामुळे तर खूप गोंधळ झाला. पण आता दहा वाजले आणि दोघंही जाऊन आलो. फायनली यांचा मोबाईल तर काही रिपेरीचं नाव नाही घेतलं, शेवटी परचेस करावाच लागला. आणि आलोय आता घरी. आता काय पोळीचंच जेवण परत, त्यामुळे भूक, दुपारचं जेवण जे आहे ते अजून जिरलेलं नाही आहे, त्यामुळे खायचं की नाही विचार करायला लागला, नाही तर फक्त दूध पिऊन झोपणार. आता उद्यापासून दुसरं डाएट जे आहे ते परत स्टार्ट होणार आहे माझं. मध्ये आता मी गॅप घेतला होता, म्हणजे थोडंसं रिकवर झाल्यानंतर, म्हणजे जे त सर्दी खोकला किंवा अजून काही प्रॉब्लेम्स होते त्यातनं रिकवर झाल्यानंतर स्टार्ट करायचं, म्हणून तर उद्यापासून ते सुरू होतंय, म्हणजे वजन मेंटेन ठेवण्यासाठी फक्त. तर मग जसं मी म्हटलं की घरचंच खाऊन, तर तसंच आहे ते परत. आणि चला आता घरी जाऊयात. आरव काय करतोय बघूया. चार चार ते पाच तास झालं, बऱ्यापैकी सेट झालंय असं मला वाटतंय ते. तरी पण बघूयात. पाणी तरी अजिबात नाही आहे बाहेर, तरी काही इतकं नाही. हम्म. त्याचे कट्स पडू शकतात, असं काही नाही. ओके, पनीर आता हे फ्रीजमध्ये ठेवते आणि उद्या आपण याचं
काय बी राहिलेली होय?
बिर्याणी बनवूयात. असंच फ्रीजमध्ये ठेवून देते. चला उद्या पनीर बिर्याणी बनवते, अगदी डिटेल्ड रेसिपी, अगदी मस्त होते, झणझणीत होते. जशी मी चिकन बिर्याणी बनवते त्याच पद्धतीने, पण सध्या नॉनव्हेज बंदच करायचं आहे लिटरली. काय माहीत आता होतच नाही. मध्ये थोडं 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 थोडंसं तरी वाटायचं की हां आणि ठीक आहे असं म्हणून, पण काय माहीत तर मन अजिबात होत नाही. कम्प्लिटली बंद अजून केलेलं नाही आहे, पण जेवढं लवकर होईल तेवढं लवकर शाकाहारी बनायचं आहे. सो मग मंडळी, आजचा व्हिडिओ जो आहे तो इथेच संपतो. उद्या आपण भेटू, तोपर्यंत बाय बाय.